नमस्कार, आज एकोणतीस जानेवारी संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपण आज बघूया की तीस जानेवारीचा हवामान कसा राहील. सकाळच्या थंडी संदर्भात देखील माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम बघूया आपण आज सकाळची थंडी कशी राहिली. तर अहमदनगरच्या काही दोन चार तालुक्यासाठी आणि त्यानंतर पुण्याच्या एक दोन तालुक्यासाठी, त्यानंतर नाशिकच्या दक्षिणेकडील जे तालुका आहे या ठिकाणी आणि धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यासोबत बुलढाणा उत्तर, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या ठिकाणी तापमान जे आहे तर बारा ते चौदाच्या दरम्यान, तर अपवादात्मक गोंदियाच्या उत्तर विभागामध्ये दहा ते बाराच्या दरम्यान जाणवलेला आहे. बाकी महाराष्ट्रातील जर विचार केला तर संपूर्णतः थंडी विदर्भातील काही थोडेफार जे अर्धे जिल्हे आहेत ते जर सोडले पूर्वेकडचे तर पश्चिम विभाग आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जी थंडी आहे तर पूर्णतः गायब झालेली आहे. धाराशिव, नांदेड, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सोळा ते अठराच्या दरम्यान तापमान आहे. किनारपट्टी देखील सोळा ते अठरा ते अठरा ते वीसच्या दरम्यान स्थिती आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बिलकुल थंडी राहिलेली नाही. फक्त सकाळी सकाळी एक पाच ते सहा, साडेसहा, सातच्या दरम्यान हलकी हलकी थंडी जाणवत असेल, यापेक्षा जास्त काही नाही. सध्याची स्थिती जर आपण बघितली तर हिमालयावरती एक पश्चिमी आवर्त आहे आणि दुसरं एक आवर्त वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे असेल तर ते तीन तारखेच्या आसपास येण्यासंदर्भात कालच माहिती दिलेली आहे. आणि जोपर्यंत अशा प्रकारची स्थिती राहणार आहे, हिमालयावरती पश्चिमी आवर्त येतं त्यावेळेस काय होतं, वाऱ्याची दिशा जी असेल तर ती बदलत बदलत असते. काहीसे समुद्राकडचे वारे येते, काहीसे वाळवंटाकडचे वारे देखील या ठिकाणी येते. वाऱ्याची दिशा बदलते आणि आपल्याकडे थंडी येण्यासाठी आपल्याला उत्तरेकडचे हिमालयाकडचे वारे पाहिजे, तेव्हा थंडी ही जाणवत असते. त्यामुळे वाऱ्यांची दिशा पूर्णतः बदललेली आहे. आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये देखील ढग आहेत. आपण जवळून जर बघितलं महाराष्ट्राला तर उंचावरचे बाष्प जे आहे तर ते आपल्याला दिसत असेल की अति उंचावरील आहे, ज्यामधून कुठल्याही कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. याची जास्तीत जास्त प्रमाण जे असेल तर ते मध्य प्रदेश, गुजरात, त्यानंतर आपलं राजस्थान, गुजरातमध्ये आपल्याला दिसत आहे आणि इकडे छत्तीसगडपर्यंत देखील आहे. अति उंचावरील आहे, यामधून कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता नाही आणि सध्या पावसाची शक्यता नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही. आणि जी थंडी संदर्भातची माहिती आहे तर ती कालच दिलेली आहे. तरी पण आज जे नवीन शेतकरी असतील त्यांना सांगतो की सहा तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये हे पूर्णतः जे पश्चिमी आवर्त आहे, वेस्टर्न डिस्टर्बन्स निघून गेल्यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडचे जे वारे आहेत तर ते महाराष्ट्राकडे येतील आणि पुन्हा थंडी जाणवणार आहे. आता आपण उद्या सकाळच्या मॉडेलनुसार जर थंडी बघितली कशी राहील तर त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचा काही पश्चिमेकडील विभाग, त्यानंतर अमरावतीचा उत्तर विभाग, नागपूर आणि भंडारा गोंदिया या ठिकाणी गडचिरोली उत्तर विभाग, जळगाव, धुळे, नंदुरबार या संपूर्ण ठिकाणचे तापमान आहे तर जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. राहिलेला बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, जालना, परभणी, हिंगोली, बीड, त्यानंतर पुणे आणि सातारा, स सोलापूरचा उत्तर विभाग, अहमदनगर या ठिकाणी जवळपास चौदा ते सोळाच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. फारशी काही थंडी नाही आहे. नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी सोळा ते अठरा, तर सातारा, त्यानंतर सोलापूर या ठिकाणी आणि किनारपट्टीला देखील सोळा ते अठरा, अठरा ते वीसच्या दरम्यान म्हणजे थंडी नसल्यास जमा झालेली आहे. थोड्याफार प्रमाणात हलकी हलकी थंडी जाणवत असेल. आपण आता उद्या सकाळचा अंदाज बघूया. उद्या सकाळची थंडी जर आपण बघितली तर उद्या सकाळी देखील थंडी कमीच राहणार आहे. फक्त जे विदर्भामधील जिल्हे आहेत तर या ठिकाणी पूर्वेकडील खास करून अमरावतीचा काही विभाग येऊ शकतो. या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जे तापमान असेल, गडचिरोलीत पण दक्षिण विभाग येणार नाही. या संपूर्ण ठिकाणी जे तापमान असेल तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. यामध्ये खास जास्त काही बदल नाही. तेरा ते चौदा, पंधरा, पंधरापर्यंत राहू शकतं. कदाचित काही ठिकाणी सोळा अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान जाण्याचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यामध्ये देखील ही स्थिती आहे. उत्तरेकडील विभाग जर सोडला, पुणे, त्यानंतर अहमदनगर, बीडचा काही विभाग, जालना, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण ठिकाणी जवळपास चौदा, पंधरा, सोळा अशा प्रकारच्या नोंदी होतील. काही ठिकाणी तेरा अंश सेल्सिअस देखील तापमान बघायला मिळेल ग्रामीण भागामध्ये. नाहीतर जास्तीत जास्त थंडी जी असेल, तापमान जे असेल तर जवळपास चौदा, पंधरा, सोळा, काही ठिकाणी सोळा देखील पार करण्याचा उद्यासाठी अंदाज आहे. साडेसोळा, पावणे सतरा अशा प्रकारचं तापमान राहील. दक्षिणेकडे देखील पंधरा, सोळा, सतरा, अठरा अशा प्रकारचं तापमान. आपातात्मक काही जिल्ह्यामध्ये परभणी किंवा मग हिंगोलीच्या आसपास अशा ठिकाणी जे तापमान आहे तर कदाचित चौदा ते तेराच्या दरम्यान राहू शकतं, ते पण क्वचित एखाद्या ठिकाणी, नाहीतर जास्तीत जास्त शक्यता असेल तर ती सोळा ते अठराच्या दरम्यान. सातारा, सांगली इकडे देखील ती स्थिती जवळपास अठरा, तर काही ठिकाणी अठराहून देखील क्रॉस करण्याचा अंदाज आहे. आणि बुलढाणा, अकोल्यामध्ये देखील ही स्थिती असणार आहे चौदा, पंधरा, साडेपंधरा, सोळा अशा प्रकारची. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.